Audio Jungle. Audio Jungle.
तर काय विचारायचं तुम्ही?
काय विचारायचं म्हणता तुम्ही? नाही नाही, काय काय विचारायचा प्रश्न?
जसं काय विचारायचं, आम्ही राजीनामा का बरं दिला आणि आमचा राजीनामा तुम्ही आम्हाला विचारता डिक्लेअर केला का?
हा
नाही, तुमचं कुठेतरी पत्रकारावर रोष आहे असं मला वाटतंय.
नाही नाही तसं नाहीये.
नाही
पत्रकारावर तुमचा रोष आहे असं
तुम्ही
नाही नाही रोष
वाटतंय.
हा गोदी मीडिया,
तुम्ही त्यांना
नाही, तुम्ही जे प्रश्न विचारताय
शाब्दी मीडिया म्हणता.
ह्यांचं मत असं आहे, तुम्ही त्यांना न्याय जसं देता तसं न्याय आम्हालाही द्या, अशी
गोदी मीडिया, शाब्दी मीडिया म्हणता तुम्ही.
असंही झालं ना.
आमची एक विनंती आहे आपल्याला.
नाही, गोदी गोदी मीडिया हा तरी
उलट आम्ही तर
गोदी मीडिया, शाब्दी मीडिया
शिवाजी जुना आहे, फेमस आहे.
कार्यकर्ते आहात.
आम्ही
म्हणता तुम्ही.
शाब्दी मीडिया तुम्ही कशावर म्हणताय?
कार्यकर्त्यांना मग आम्ही कार्यकर्ते एक
जे आहे त्यांना वाटतं. तुम्ही
त्यांनी
एक एक सामान्य कार्यकर्त्यांना तुम्ही एवढं विचारू शकता, म्हणजे मोठ्या नेत्याला, नेतृत्व करणाऱ्याला तुम्ही का बरं प्रश्न विचारत नाही, एवढा सवाल आहे.
हे म्हणणं आहे त्यांचं.
नेतृत्व करणारा तुमचा नेता पळ काढता कुठेतरी डिजिटल पत्रकार संघामधून.
तुम्ही ते त्यांना विचारायला पाहिजे, तुम्ही ते त्यांना
तीन प्रश्नामध्ये प्रेस कॉन्फरन्स
तुम्ही
विचारायला पाहिजे.
संपली.
राजीनामा दिला तर तुमच्याविषयी काय नंतर ना काय प्रश्न विचार? राजीनामा दिल्यानंतर ते आठ दहा दिवसानंतर काय
अरे
बघा साहेब, आम्ही जे राजीनामा दिलं
घटना? राजीनामा कधी दिला तुम्ही? दहा दिवसा अगोदर दिला.
आठ दिवसाआधी हा निर्णय घ्या.
त्याच्यामुळं त्यांनी हे निर्णय घेणं भाग पडलं त्या पक्षाला आणि त्या नेत्यांना.
तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारायचा.
आमच्या राजीनाम्यामुळं आमच्या राजीनाम्यामुळं
साहेब, असं देखील चर्चा आहे, ऐका की साहेब, अशी देखील चर्चा आहे शहरभरात की जे पत्रकार परिषद तुम्ही जे घेताय ते काँग्रेसवाल्याकडनं घ्यायला तुम्हाला भाग पाडण्यात येतोय, असं देखील चर्चा आहे. त्याबद्दल काय तुमचं मत आहे?
कसं साहेब, आम्ही एका बापाची औलाद आहोत. जिथं खाल्लं तिथं इमानदार राहणार, असे करणारे दोन बापाची औलाद असतात, तर त्यापैकी आम्ही नाहीये.
आणि एक निष्ठा आहे.
आता अजून एक प्रश्न आहे सर तुम्हाला. आता तुम्ही मला मगाशी म्हणला होता ईदच्या चांद्रात दिवशी काँग्रेसच्या काही नेतृत्वाच्या अधिकाऱ्यांसोबत फारुख शाब्दी यांची किंवा एमआयएमच्या पदाधिकाऱ्यांची दोनदा बैठक झाली. तुम्ही फक्त एकाच बैठकीचा उल्लेख केला.
होय होय, ते तुम्ही नीट तुम्ही नीट वाचला नाही साहेब.
दुसरी बैठक कधी झाली ते सांगू शकता?
चांद्राच्या दिवशी एक बैठक झाली, त्याच्यानंतर काही दिवसाच्या अंतरानंतर आणखीन एक त्यांची बैठक झाली.
हा, दुसरी बैठक झाली. मग तुम्ही एकच बैठकीचा उल्लेख केला.
हा, दोन बैठक झाली, दोन्ही लिहिले त्याच्यात.
तर बैठकीमध्ये काय चिरीमिरीचा प्रकार दिसतोय का? म्हणजे काय तुम्हाला काय माहित आहे का?
साहेब कसं आहे, चिरीमिरी फारुख शाब्दी साहेबांना गरज नाहीये. तो फार मोठा माणूस आहे, मन पण मोठं आहे त्या माणसाचं. पण आमच्या काही लोकांना गरज आहे. आता तुम्ही विचारता नावं सांगा, आता मी विचार तुम्हाला सांगतो नाव. काही बालाजी सर्वला गेले होते, त्याच्यातच काही लोक आहेत. त्यांचं तिथं जाण्याचं कारण काय, त्यांची धडपड काय होती,
कितीच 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 काय उभा राहिलं का?
सय्यद साहेब, या
आम्हाला वाईटच म्हणायचं.
मग आता स्वागत करून मग एम I मध्ये पुन्हा प्रवेश करणार का तुम्ही?
आता हे बघा सर, आम्ही एवढे दिवस झाला वेट अँड वॉच केला, एक शब्द त्यांनी बोलले नाहीत आमच्याबद्दल, आणि तुम्ही आमच्याबद्दल काही शिफारस केला नाही आणि विचारलात पण नाही.
करू करू तुमची शिफारस, अगर तुमची मंजुरी असेल तर तुमची
अवश्य करू सर.
नाही नाही,
नाही
शिफारस करू.
तुम्ही शिफारस केलं नाही असं म्हणणं आहे तुमचं.
साहेब, हे आमचे
तुम्ही आमच्यावरच आरोप करतात, आम्ही काय म्हणून आज शिफारस करायची तुमची?
नाही साहेब, तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारायला पाहिजे होता ना की त्यांचा राजीनामा तुम्ही मंजूर केलात का, मग ह्याच्यानंतर तुम्ही त्यांना घेणार आहात का?
नाही नाही, जो ज्यावेळेस आमच्या ज्यावेळेस आमच्या ज्यावेळेस आमच्या स्टुडिओमध्ये ते येतील, आम्ही त्यांना विचारू, शंभर टक्के विचारणार, आम्ही विचारणारच.
आता हे मी सांगू काय साहेब तुम्हाला?
त्यांच्या घरी जाऊन विचारायला काही हे नाही आम्हाला. तिथं आमच्या स्टुडिओ समोर येऊ द्या, विचारू आम्ही.
तुम्ही मीडिया संघाला पुन्हा एक नाव दिलं आता, शाब्दी मीडिया म्हणून नाव दिलं. हा नाव तुम्हाला कुणी सुचवलं सर?
जे बंगल्यावर गेले त्यांनी.
हा, त्यांच्यासाठी.
बंगल्याला आमचाही प्रतिनिधी गेला होता.
आमचाही प्रतिनिधी बंगल्यावर
बंगल्यावर जाऊन.
मग प्रश्न विचारले ना त्यांना.
गेला होता.
विचारून घ्या.
जेवढे प्रश्न इथं विचारतात तुम्ही तेवढेच प्रश्न
हा,
साहेब, कार्यकर्त्याला एवढं प्रश्नाची
विचारला आपण.
म्हणजे.
भडीमार करता,
आम्ही तर छोटे मोठे कार्यकर्ते
सांगितलंच आहे, फारुख शाब्दी
नेत्यांना सवलती देता.
आहोत, आम्हाला बोलता पण येत नाही.
ज्या दिवशी आपली घेतील.
विषय असा आहे.
नाही, मला एक सांगा, तुम्ही राजीनामा का दिला मग? पक्षाच्या संदर्भात तुम्ही बोलायला लागले ना, तुम्ही निवडणुकी संदर्भात जे सांगितले लोकसभेच्या उमेदवारीबाबत, तुम्ही पदाधिकारीचे प- पदाचे राजीनामा दिले असते तर चालले असते, पक्षाचा राजीनामा का दिले तुम्ही?
नाही, दोन्ही आम्ही प्रेशर आणण्यासाठी दोन्ही दिलं.
आणि दुसरी गोष्ट,
त्यांना असं वाट असं वाटलं असं वाटलं त्यावेळेस काय पद गेलं शेवटी आहेत की आपल्यातच, त्यामुळे ते निर्णय घेत घ्यायला मागं पुढे केले असते.
आपल्याला काँग्रेसमधून तुम्ही हं, फारुख शाब्दीला विचारलं नाही का तुम्ही?
आज आम्ही दोन्ही पदाचा राजीनामा दिला, पक्षाचा आणि पदाचं, तर त्यांच्यावर आम्ही प्रेशर आणलं चांगल्या निर्णयासाठी.
नाही, तुम्ही शाब्दीला तुम्ही विचारलं नाही का याबाबत, हे लोकसभेच्या निवडणुकीसाठी तुम्ही उमेदवारी द्यायला लागले म्हणून?
कुठल्या बोललो ना साहेब, दोन तास चर्चा झाली आमची, पूर्ण मुद्द्यासहित मी सांगितलं, पण त्यांनी ते ऐकायलाच तयार नव्हते.
हां, मग काय झालं? बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये होते, नंतर तुम्ही एम I मध्ये प्रवेश करताना तुमची एक अटी झाली, तुम्हाला कॉप्टमध्ये नगरसेवक म्हणून घेणार म्हणून,
कुठले काय काय
तुम्हाला कॉप्टमध्ये नगरसेवक पद देणार म्हणून तुम्ही पक्षामध्ये घेतले, तुम्हाला
हा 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 हे
पदचा राजीनामा का, पक्षाचा राजीनामा परत का दिला तुम्ही?
मी काय झालं साहेब, मी जेव्हा एम I मध्ये प्रवेश केलं हैदराबादमध्ये असदोईशी साहेबांपाशी, तर त्यावेळेस फारुख शाब्दी साहेबांनी असद साहेबांसमोर मला कॉप्ट देण्याचा शब्द दिला.
हम्म. हम्म. मग परत प- पक्षाचा राजीनामा का दिला?
पण त्या कॉप्टपेक्षा मला माझं समाज महत्वाचं होतं, म्हणून मी त्या कॉप्टला धुडकाडून समाजाच्या पाठीमागं मी थांबलेला आहे.
हम्म.
मग सर तुम्ही काँग्रेसमध्ये देखील प्रवेश केला ना मध्यंतरी,
हो ना,
नाही.
मग त्यावेळेस समाजाचा विचार केला नाही, पुन्हा आता असं काय कळलं नाही.
त्यावेळेस ते अध्यक्षांनी विचारा तुम्ही काय वागणूक दिली मला.